करावे तसे भरावे. एक शिकारी होता. तो उत्तम शिकार करत असे. शिकार हा काय त्याचा व्यवसाय नव्हता. तो केवळ विरंगुळा होता. मनात आले की रोजचे काम संपवून तो शिकारीला जात असे. शिकार करून करून तो एवढा तरबेज झाला होता की शिकार दिसली नाही तर नुसत्या आवाजाने तो शब्दवेधी बाण मारून शिकार करत असे. त्याने आपल्या मुलालाही शिकारीला पारंगत करायचे ठरवले. शिकारीला जाताना तो मुलालाही सोबत नेऊ लागला. मुलाला आपल्या वडिलांचा फार हेवा वाटे. आपल्यालाही मोठे होऊन असे शिकार करता यावी असे त्याला वाटू लागले. मुलगा घरी जाऊन आईला वडिलांच्या शौर्याचे किस्से सांगत असे. एक दिवस शिकारी एकटा शिकारीला निघाला. नेहमीप्रमाणे त्याने धनुष्य आणि बाण शिकारीसाठी सज्ज केले होते. शिकारीच्या शोधात असतानाच काही अंतरावर त्याला अतिशय सुंदर हरणाचे पाडस नजरेस पडले. दुसरे कोणी त्या पाडसाला पाहिले असते तर त्याला मारण्याचा विचार दूरच, परंतु ते दृष्टीआड होऊ नये असे कोणालाही वाटले असते. एवढे ते गोंडस आणि साजिरे होते. परंतु शिकाऱ्याच्या डोक्यात केवळ शिकारीचे विचार असल्याने त्याच्या डोळ्यासमोर केवळ शिकारच होती. पाडस तिथून पळ काढणार तेवढ्यात शिकाऱ्याने बाण सोडला आणि बाणाने पाडस घायाळ झाले. अचूक निशाणा साधल्यामुळे आनंदात शिकाऱ्याला स्वतःचेच कौतुक वाटले. पाडसाचा शोध घेत त्याची आई तेथे आली. तिने शिकाऱ्याकडे पाहिले. आपला जीव वाचवायचा सोडून ती पाडसाला जीव वाचेल का या प्रयत्नात त्याला गोंजारत होती. त्याच्या जखमेवर मायेने फुंकर घालत होती. तिला पाहून शिकारी अधिकच खुश झाला आणि ती शिकार चालत आलेली पाहून त्याने आणखी एक बाण सोडला आणि हरिणीची शिकार केली. आपला पराक्रम दाखवण्यासाठी तो त्या दोघांना घेऊन घरी जाणार होता. तोच त्याच्या कानावर आणखी कसलीशी हालचाल पडली. आज नशीब चांगले आहे अशा विचाराने त्याने लक्ष्यवेधी बाण सोडला आणि तो बाण झाडाझुडपात शिकार असेल असे शिकारीला वाटले. परंतु त्याचा मुलगा त्या दिवशी चोरून आपले वडील शिकार कशी करतात ते बघण्यासाठी आला होता. तो बाण त्याच्याच मुलाला बसला. मुलगा जागीच गतप्राण झाला. मुलाची किंकाळी ऐकू येताच शिकारी त्या दिशेने धावला. मुलापाठोपाठ त्याची आई नवऱ्याचे कौतुक बघायला आली होती. ती आपल्या मुलाला रक्तबंबाळ थारोळ्यात पडलेले पाहताच तिला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ती मुलाच्या पायाशी जाऊन पडली. शिकारी तेथे पोचला तोवर त्याची बायको आणि मुलगा यांचे प्राण गेलेले होते. त्या दोघांना पाहता त्याला कोवळे पाडस आणि त्याच्या आईचे भावविभोर डोळे आठवले आणि आपल्या हातून घडलेल्या पापाची शिक्षा मिळताच त्याने मोठमोठ्याने टाहो फोडला. परंतु त्या रडण्याला आता काहीच अर्थ नव्हता. म्हणून शक्य तेवढे सत्कर्म करत राहिले पाहिजे. त्याचे चांगले फळ मिळाले नाही तरी एक वेळ चालेल, परंतु वाईट कर्माचे फळ मिळाल्यावाचून राहत नाही. यासाठी मराठीत म्हण आहे, करावे तसे भरावे.
व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.